आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. आमदार मंजुळा गावित यांच्या कार्यालयासमोर रात्री प्रहारच्या कार्यकर्त्यांकडून टेंबा आंदोलन. साक्री प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांच्या आदेशान्वये संपूर्ण राज्याच्या विधानसभा मतदारसंघात आमदारांच्या घरावर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी व इतर मागण्यांसाठी टेंबे आंदोलन करण्याचा इशारा अकरा एप्रिल रोजी रात्री बारा वाजता दिला होता. त्या अनुषंगाने साक्री प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार दिव्यांग संघटनेकडून साक्री येथील आमदार मंजुळाताई गावित यांच्या कार्यालयावर रात्री बारा वाजेच्या सुमारास क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या घोषणा देत हातात मशाल, गळ्यात निळे पटके व भगवा ध्वज हातात घेत आंदोलन करण्यात आले. महायुती सरकार सत्तेवर येण्यापूर्वी शेतकऱ्यांची कर्जमाफी व सातबारा कोरा करू असे जाहीरनाम्यात भोळ्याबाबड्या शेतकऱ्यांना आश्वासित केले होते. मात्र आता महायुती सरकार शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा चकार शब्द काढत नाही. संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या मागण्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा व शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव द्या, तसेच दिव्यांगांना सहा हजार रुपये मासिक मानधन मिळावे यासाठी पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून टेंबा आंदोलन करण्यात आले. राज्य सरकारचा निषेध करत कार्यकर्त्यांच्या जोरजोरात असलेल्या घोषणांनी परिसर दुमदुमून उठला. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये या साक्री पोलीस ठाण्याकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आमदारांच्या कार्यालयासमोर तब्बल दोन तास हे आंदोलन सुरू होते. आमदार गावित यांचे दोन प्रतिनिधी कार्यालयाजवळ आले व त्यांना निवेदन देण्यात आले. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक माजी मंत्री बच्चू कडू यांच्या आदेशानुसार आजचे आंदोलन करण्यात आले. यावेळी संघटनेतील पदाधिकाऱ्यांनी घोषणा देत म्हणाले, आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास पुन्हा तीव्र आंदोलन छेडू असा इशारा दिलाय. ठाम मत मराठी न्यूजसाठी अक्षय पानपाटील, साक्री.
दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजता मान्य बच्चूभाऊंनी सांगितल्याप्रमाणे आम्ही साक्री येथे मंजुळाताई गावित यांच्या आमदार निवास कार्यालयासमोर आंदोलन पुकारले आहे. तरी टेंबे आंदोलन असल्यामुळे सगळे आमचे पदा तालुक्याचे पदाधिकारी वगैरे उपस्थित आहेत आणि आम्हाला या ठिकाणी एक दोन मागण्या होत्या की शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, कारण सदर सरकारने सुद्धा हे आश्वासन दिलेलं होतं शेतकऱ्यांना की कर्जमाफी देण्यात येतील, संपूर्ण कर्जमाफी, पण ते आश्वासन काय पाळण्यात आलं नाही. तरी कृपया शेत सरकारने पण गांभीर्य लक्षात घेऊन आणि बच्चूभाऊंच्या शब्दाला मान देऊन महाराष्ट्रात जे आंदोलन उभं केलेलं आहे त्याच्या संदर्भात विचार करून लवकरात लवकर निर्णय घ्यावे.
आज दिनांक अकरा चार दोन हजार चोवीस रोजी रात्री मध्यरात्री बारा वाजता आमदार माननीय आमदार ताई <clears throat> मंजुळा गावित यांच्या कार्यालयासमोर साक्री येथे रात्री बारा वाजता टेंबा आंदोलन हे पुकारण्यात आलेलं होतं. तालुक्यातील सर्व पक्षाचे पदाधिकारी, प्रहार जनशक्ती पक्षाचे तसेच कार्यकर्ते, शेतकरी बांधव उपस्थित आहेत. टेंबा आंदोलन करण्याचं कारण एकमेव की बच्चू भाऊंनी ज्या मागण्या मागितल्या होत्या रायगड किल्ल्याजवळ, की त्या मागण्यांमध्ये जवळजवळ एकोणावीसच मागण्या शासनाने मान्य केलेल्या आहेत. त्याच्यात दोन महत्त्वाच्या अशा मागण्या आहेत की शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा म्हणजे संपूर्ण कर्जमाफी, तसेच दिव्यांग बांधवांना सहा हजार रुपये प्रति महिना हा मिळाला पाहिजे. या दोन मागण्या शासनाने अद्याप मान्य केलेल्या नसून त्या निश्चार्धा निश्चयार्थ आज रोजी सर्व महाराष्ट्रभर तालुक्यात, जिल्ह्यात, जिल्हास्तरावर आज रात्री टेंबा आंदोलन करण्यात आलेलं आहे की शासनाला जाग येण्यासाठी हे टेंबा आंदोलन त्यांच्या डोक्यात हा उजेड प्रकाश पडावा की त्यांनी जे आश्वासनं विधानसभा निवडणुकापूर्वी दिले होते शेतकरी बांधवांना की आम्ही तुमचा सातबारा कोरा कोरा करू, तो कोरा कोरा कराच तुम्ही, त्यासाठी हा प्रकाश तुमच्या डोक्यात टाकण्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी आज आमदार ताईंच्या कार्यालयासमोर टेंबा आंदोलन करण्यात आलेलं आहे. जर शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा झालाच नाही तर याती याच्या पुढं बच्चूभाऊंच्या आदेशानुसार पूर्ण महाराष्ट्रभर तीव्र असं आंदोलन करण्यात येईल. शासनाने व प्रशासनाने याची गांभीर्याने दखल घ्यावी आणि लवकरात लवकर शेतकरी बांधवांचा सातबारा हा कोरा कोरा करावा आणि तसेच दिव्यांग बांधवांना प्रतिमहा सहा हजार रुपये मानधन हे मिळायलाच पाहिजे. या दोन मागण्या प्रमुख मागण्यांसाठी आज हे टेंबा आंदोलन करण्यात आलं.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.